नंदुरबारमध्ये शिवसेना शिंदे गटाचे शिवसैनिक संतप्त झाल्याचे पाहायला मिळत आहे. शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांना सुशीलकुमार पावरा, रवींद्र वळवी, रोहिदास वळवी यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांनी बेकायदेशीररित्या झेंडा दाखवीत लोकप्रतिनिधींच्या हक्क व अधिकारांवर गदा आणला. त्याचप्रमाणे सोशल मीडियाच्या माध्यमातून आमदार चंद्रकांत रघुवंशी यांची मानहानी केलेली आहे. या प्रकरणी कायदेशीर कारवाई व्हावी अशी मागणी आज नंदुरबारच्या संतप्त झालेल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे. आज सोमवारी नंदुरबार येथे संतप्त झालेल्या शिवसेना पदाधिकाऱ्यांनी सकाळी जिल्हाधिकारी मिताली सेठी व नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांना निवेदन सादर केलेले आहे. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी शहादा येथील शिवसेना संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आदिवासी संघटना किंवा आदिवासी समाजाबद्दल कोणतेही प्रकारचे अपशब्दांचा प्रयोग केला नसून आदिवासी समाजाचा अपमान होईल असे कोणतेही वक्तव्य केलेले नसताना सुद्धा सुशीलकुमार पावरा, रवींद्र वळवी, रोहिदास वळवी व त्यांचे कार्यकर्त्यांकडून आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्याबद्दल अत्यंत खालच्या स्तरावर भाषेचा प्रयोग करून ज्येष्ठ लोकप्रतिनिधींची प्रतिमा मलिन करण्याचे काम केले जात असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आलेले आहे. सुशीलकुमार पावरा, रवींद्र वळवी, रोहिदास वळवी व त्यांचे कार्यकर्ते हे अनेक दिवसांपासून आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्याबद्दल सोशल मीडियाच्या माध्यमातून बदनामीकारक मजकूर प्रसारित करीत असल्याचे दिसून येत आहे, असे निवेदनात म्हटलेले आहे. निवेदनावर नंदुरबार जिल्ह्यातील असंख्य शिवसैनिक पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
गेल्या अनेक दिवसापासून लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर नंदुरबार तालुक्यामध्ये किंवा नंदुरबार जिल्ह्यामध्ये आमचे नेते आदरणीय चंदूभैया ह्याच्या विरोधामध्ये सामाजिक तेढ निर्माण होईल असं प्रकारचे वक्तव्य करून काही लोकांनी या तालुक्यामध्ये किंवा नंदुरबार जिल्ह्यामध्ये एक सामाजिक सौहार्दता बिघडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये आम्ही कलेक्टर साहेबांना या ठिकाणी निवेदन द्यायला आलेले आहोत. गेल्या अनेक वर्षापासून या नंदुरबार जिल्ह्यामध्ये किंवा या नंदुरबार तालुक्यामध्ये कैलासवासी बटेसिंग भैया आणि आदरणीय चंदू भैयाच्या नेतृत्वामध्ये राजकीय जीवनामध्ये काम करत असताना आजपर्यंत आदिवासींच्या ज्या ज्या समस्या या जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये निर्माण झाल्या, सगळ्यात पहिले आदिवासींच्यासाठी समस्या सोडवण्यासाठी जे आले असतील ते आदरणीय चंदू भैयांनी आजपर्यंत काम केलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वावरती आम्ही सगळे आदिवासी आहोत आणि आदिवासी आम्ही चंदू भैयाचे नेतृत्व मान्य करून या राजकीय जीवनामध्ये आणि सामाजिक जीवनामध्ये काम करीत आहोत. आणि गेल्या काही दिवसापासून जे चुकीचं वक्तव्य या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये मोबाईलच्या माध्यमातून मेसेज पाठवले जात आहे समाजामध्ये आणि आदिवासी आणि बिगर आदिवासी असा एक तेढ निर्माण करण्याचा, गैरसमज पसरवण्याचा काम काही लोकांच्याकडनं चालू आहे. त्याच्यासाठी अशा लोकांचा बंदोबस्त या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये व्हावा, त्याचं एक निवेदन आम्ही आदरणीय कलेक्टर मॅडम आणि आदरणीय SP साहेब यांना सादर करण्यासाठी आलेले आहोत.